आज आपण पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने रव्याची कुरडई. ही रव्याची कुरडई पहा किती पांढरी शुभ्र अशी तयार झालेली आहे आणि जवळजवळ ही तिप्पट फुलते, तुम्ही पाहू शकता. ह्या प्रकारे नक्की तुम्ही कुरडया करून पहा, खूप छान तयार होतात आणि अगदी हलक्या फुलक्या आणि कुरकुरीत अशा होतात. ही कुरडई पहा मित्रांनो, आवाज ऐका ह्या कुरडईचा, पहा तर अगदी कुरकुरीत अशी आपली ही कुरडई तयार झालेली आहे. इथे पहा तर अगदी सहजासहजी ह्या कुरडया टाकल्या जातात, अजिबात कुरडया टाकताना त्रास होत नाही, कारण आपला चीक अगदी मऊ असा तयार होतो. तर सर्व कुरडया इथे मी घालून घेतल्या आहे फ्रेंड्स. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. पहिले इथे मी पातेले घेतले आहे, त्यामध्ये आपण अर्धा पातेले रवा घालणार आहोत. तुम्हाला जेवढ्याही कुरडया बनवायच्या आहेत त्यानुसार तुम्ही ह्यामध्ये रवा घाला. इथे मी हा बारीक रवा वापरलेला आहे, जाड रवा ह्यासाठी अजिबात वापरायचा नाही. पहिले आपल्याला रवा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर पहा फ्रेंड्स, इथे मी पाणी टाकत आहे, यामध्ये पातेले अजिबात हलवायचे नाही, भरपूर असे पाणी टाकायचे आणि दोन मिनिट अजिबात हलवायचे नाही, असेच ठेवायचे आहे. दोन मिनिटांनंतर पहा ह्यातील जी घाण आहे तुम्हाला वर तरंगलेली दिसत असेल. आता हे जे वरचे पाणी आहे अगदी अल्लाद आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचे आहे. रवा तुम्हाला खाली बसलेला दिसत असेल, अगदी अल्लाद आपल्याला हे पाणी मी इथे काढून घेतलेले आहे. ही स्टेप आपल्याला अजून दोन वेळा करायची आहे. परत ह्यामध्ये मी भरपूर असं पाणी टाकत आहे. दोन मिनिटासाठी हे असंच ठेवायचं आणि परत वर तरंगलेली जी घाण आहे ती काढून घ्यायची, जेणेकरून आपल्या ह्या ज्या कुरडया आहेत त्या अगदी पांढऱ्या शुभ्र अशा तयार होतात. ही स्टेप यामध्ये खूप महत्त्वाची आहे. सेकंड टाइम पण मी असेच पाणी अल्लाद अगदी वरचे काढून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. तीन वेळा मी ही स्टेप रिपीट केली आहे. आता इथं रवा पहा फ्रेंड्स आपला. आता ह्यामध्ये परत आपण भरपूर असे पाणी टाकून हे झाकून ठेवणार आहोत. दोन दिवस साधारणतः आपल्याला हा रवा भिजवून घ्यायचा आहे. दोन दिवस रोज संध्याकाळी ह्यामधील पाणी आपण चेंज करणार आहोत. पहिल्या दिवशी सकाळी मी हा रवा आता झाकून ठेवला आहे धुवून स्वच्छ. पहिल्या दिवशी संध्याकाळीच प-, आपण ह्यातील पाणी चेंज करून घेऊयात. तर हे जे वरचे पाणी आहे ते काढून टाकायचे आहे आणि ह्यामध्ये पुन्हा नवीन पाणी घालायचे आहे. थोडक्यात दोन दिवस आपण रवा हा आंबवून घेणार आहोत, जसे आपण गव्हाच्या कुरडया बनवताना गहू आंबवून घेतो त्या प्रकारेच. फक्त ह्यामध्ये आपल्याला वाटायची किंवा चीक काढायची गरज पडत नाही. आता पहिल्या दिवशी संध्याकाळी आपण हे पाणी चेंज केलं आहे. परत रवा आपण ह्यामध्ये भरपूर पाणी टाकून झाकून ठेवूया. आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आपल्याला ही सेम प्रोसेस करायची आहे. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सेम प्रोसेस केल्यानंतर आता हा तिसरा दिवस आहे. सकाळी पाहूयात, झाकण काढूया ह्यावरचे. आता आपल्याला हे जे वरचे पाणी आहे ते काढून घ्यायचे आहे. अगदी अल्लाद हाताने हे वरचे पाणी काढून घ्यायचे आहे आणि रवा यायला स्टार्ट झाला की बंद करायचे. आता सर्व पाणी ह्यातील मी काढून घेतले आहे.
आता हा रवा पहा फ्रेंड्स, तुम्हाला छान असा स्ट्रेक्चरवरून आंबलेला दिसत असेल, अगदी बुडबुडे येत आहे रव्यामध्ये आणि हा आपला चीक तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता इथे छान बुडबुडे आलेले आहे, म्हणजे आपला रवा छान आंबलेला आहे. आता हा जो चीक आहे तो आपल्याला एका भांड्याने मोजून घ्यायचा आहे. एक भांडे इथे मी घेतलेले आहे, तर अर्धा भांडे इथे आपला हा चीक भरलेला आहे. अर्धा भांडे आपला चीक भरला आहे, म्हणजेच ह्या भांड्याने बरोबर मोजून आपण इथे अर्धा भांडे पाणी घेणार आहोत. जाड बुडाचे पातेले इथे मी गरम करण्यासाठी ठेवले आहे. आता ह्यामध्ये हे अर्धा भांडे पाणी घालूया. लगेच यामध्ये आपण मध्यम आकाराच्या चमच्याने एक चमचा मीठ घालून घेणार आहोत. वाळवणाच्या पदार्थामध्ये मीठ हे कमीच घालावे, ज्याने पदार्थ खारट तयार होत नाही. कालथ्याने छान मीठ पाण्यामध्ये हलवून घ्यायचं आणि आता आपण ह्याला मध्यम गॅसवर उकळी काढून घेणार आहोत, ह्यावर झाकण ठेवून. आता पहा फ्रेंड्स, इथे छान पाण्याला उकळी येत आहे. गॅस आता आपल्याला अगदी मंद आचेवर करायचा आहे आणि ह्यातून आपण अर्धा ते पाऊण वाटी पाणी काढून घेणार आहोत. मध्यम आकाराच्या वाटीने मी ह्यामधून अर्धा वाटी पाणी काढून घेतले आहे. हे अर्धा वाटी पाणी आपण जर आपल्याला गरज लागली तरच वापरणार आहोत. गॅस आता मंद आचेवर करायचा आहे. एका हाताने ह्यामध्ये चीक सोडायचा आणि एका हाताने आपण लाटण्याने छान हलवून घेणार आहोत, जेणेकरून ह्यामध्ये गाठी गुठळ्या तयार होणार नाही. सर्वात महत्त्वाचे, ही प्रोसेस करताना आपल्याला गॅस हा मंद आचेवर ठेवायचा आहे, जेणेकरून ह्यामध्ये गाठी गुठळ्या तयार होणार नाहीत. सर्व चीक ह्यामध्ये मी सोडून घेतला आहे आणि आता मंद आचेवरच छान पाच मिनिटं आपण लाटण्याने हे हटून घेणार आहोत. जेवढा आपल्याला गव्हाचा चीक हटताना त्रास होतो तेवढा हा चीक हटताना अजिबात त्रास होत नाही. अगदी सहजासहजी हा चीक हटला जातो. इथे तुम्ही पाहू शकता की मी कोणाचीही मदत घेतलेली नाही आहे. एका हाताने कॉटनचा कापड धरलेले आहे आणि दुसऱ्या हाताने मी चीक हा हटून घेत आहे. आता जरी तुम्हाला हा चीक पातळ वाटत असला तरी पण जसा जसा हा शिजत जातो तसा तसा हा घट्ट होतो. इथे तुम्ही पाहू शकता आपण जी अर्धा वाटी पाणी काढलेले आहे त्याची आपल्याला इथे अजिबात गरज पडलेली नाही. अर्धा ते पाऊण वाटी तुम्ही पाणी अशा प्रकारे आधीच काढून ठेवा, जेणेकरून हा चीक पातळ तयार होणार नाही. लाटण्याला लागलेला चीक आता आपण पाण्याच्या सहाय्याने काढून घेऊयात. आता फ्रेंड्स, मंद आचेवरच हा आपण दहा मिनिट ह्यावर झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. दोन तीन दोन तीन मिनिटांनी ह्यावरचे झाकण काढून चीक छान हलवून घ्यायचा, जेणेकरून हा खाली लागणार नाही आणि परत ह्यावर झाकण ठेवायचे. दोन मिनिटांनी चिकावरचे झाकण काढून मी हलवून घेतले आहे. आता तुम्हाला फ्रेंड्स दहा ते पंधरा मिनिटांनी दाखवते. आपला चीक पहा छान शिजलेला आहे. वरून तुम्हाला चिकाला अगदी चमक आलेली दिसत असेल आणि तुम्ही हातात चीक घेतला की त्याचा अगदी गोळा तयार होतो, हाताला चिक चिटकत नाही.
म्हणजे आपला चीक हा छान शिजलेला आहे. गॅस बंद करायचा. फ्रेंड्स, इथे पहा, तुमचा चीक जर घट्ट झाला तर तुम्ही ह्यामध्ये पाणी ॲड करून शिजवून घेऊ शकता किंवा तुमचा चीक जर पातळ झाला तर गॅस बंद करायचा. चीक शिजवून
पाच मिनिटे अजिबात ह्यावर झाकण ठेवायचे नाही.
हा रवा असल्यामुळे तुमचा चीक आपोआप घट्ट होतो आणि अजिबात तुमच्या कुरडया बिघडत नाही. सोऱ्या घेतला आहे मी, जाड शेवाची ताटली घेतली आहे. आता आपण सोऱ्यामध्ये हा चीक भरूया. सोऱ्यामध्ये चीक भरून झाल्यानंतर ह्यावर मी झाकण ठेवून दिले आहे. तर सोऱ्यामध्ये पहा, थोडी वर कमी जागा ठेवून ह्यामध्ये मी चीक भरलेला आहे. आता आपण कुरडया टाकून घेऊया. इथे घरातच मी पॉलिथिन पेपर अंतरला आहे मित्रांनो. आता आपण कुरडया टाकून घेऊया. तर पहिला चार पाच कुरडयाचा माझा व्हिडिओ स्किप झालेला आहे. तर आता मी सेकंड सोऱ्या भरून तुम्हाला कुरडया टाकून दाखवते. अगदी सहजासहजी कुरडया ह्या टाकल्या जातात. तुम्हाला आवडेल त्या साईजमध्ये तुम्ही ह्या कुरडया टाकू शकता. तुम्ही पाहू शकता अगदी सहजासहजी ह्या कुरडया टाकल्या जातात. अजिबात मला कुरडई टाकताना त्रास होत नाही आहे. आणि ह्या कुरडया पहा मित्रांनो, किती पांढऱ्या शुभ्र अशा तयार झालेल्या आहे. जवळून मी झूम करून तुम्हाला कुरडई घालून दाखवत आहे. अशा प्रकारे मी झटपट सर्व चिकाच्या कुरडया टाकून घेणार आहे. फक्त दहा मिनिटातच मी ह्या सर्व कुरडया टाकून घेतल्या आहे. लाचचा सोऱ्या भरून मी कुरडया घालून घेते. तुम्ही पहा, अगदी इथे आपले पातेले स्वच्छ झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता, छान सोऱ्या लावून आता कुरडया मी घालून घेते. फ्रेंड्स, तुम्ही इथे पाहू शकता तर अर्धा भांडे रव्यामध्ये माझ्या वीस कुरडया मध्यम आकाराच्या तयार झालेल्या आहेत. एक दिवस मी आता हे पंख्याखाली वाळवून घेणार आहे आणि ह्याला एक दिवस कडकडीत उन्हात वाळवून घेणार आहे. दोन दिवस छान वाळवल्यानंतर अगदी पांढऱ्या शुभ्र अशा कुरडया आपल्या इथे तयार आहे. आता तेल छान गरम झालेले आहे. गॅस मंद आचेवर करून कुरडई तळून पाहूया कशी झालेली आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही इथे पाहू शकता ही कुरडई आपली तिप्पट फुललेली आहे. खाण्यासही कुरडई ही अगदी कुरकुरीत अशी लागते. त्यामुळे ह्या प्रकारे रव्याची कुरडई तुम्ही नक्कीच बनवून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लगेचच माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.